करायचं काय, परिस्थिती तरी बेताची, वरच्या पैशाचं काय करायचं.
तर वरच्या पैशाचं काय करायचं?
त्यावेळेला यायचं, त्यांच्याकडनं पत्र घ्यायचं, साहेबांच्याकडे जायचं, सचिव साहेबांचा रिमार्क घ्यायचा, साहेबांची सही घ्यायची, मंगेश छोटे साहेबांच्याकडे आणून द्यायचं, परत वाढीव निधी म्हणून विशेष बाब म्हणून 1 लाख रुपये परत मंजूर करायचे.
हम्म. हम्म. हम्म.
त्या माध्यमातून ते अति मी माझ्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, मुख्यमंत्री सहायता असेल किंवा सिद्धिविनायक ट्रस्ट असेल, मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून मी आजपर्यंत 6 ते 1000 लोकांना मी माझ्या माध्यमातून मी मदत केली.
600 ते 1000 कुटुंबांना ती मदत झालेली.
हा कुटुंबांना मी मदत केली. समजा आता तुमचा खर्च 8-10 लाखाच्या वर झाला आहे, मुख्यमंत्री सहायताचे 1 लाखच मिळतात, त्यांचा कार्यकर्ता आहे तो साहेबांच्या पर्यंत नेतोय, म्हणजे एक विश्वास लोकांच्या मनात निर्माण झाला आणि ती लोक माझ्यापर्यंत पोचायची.
हम्म. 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 हम्म.
त्यावेळी मित्र परिवार असेल, घरातलं दागदागिने विकून म्हणा, मित्र परिवार कुणी कुणाकडून काय होईल ते मदत, लोकांच्याकडून पैसे घेऊन मी दवाखान्यात भेटायला गेलो, त्यावेळी त्यांच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू आले,
तुम्ही त्यांचं मोठं काम केलं.
आनंदाचे अश्रू आले. ते बिघडले. एकुलता एक मुलगा असल्यामुळे त्यांच्या एक आशा होती काही करून मुलगा वाचला पाहिजे, खरं ती परिस्थिती येत नव्हती. शेवटचं एक ऑपरेशन त्यांचं फार मोठं होतं, ते काय त्यांना साध्य करता येईना, कोणाकडून मदत होत नव्हती, आर्थिक परिस्थिती नाही आणि फार परिस्थिती डेंजर होती, काय करायचं त्यांना सुचत नव्हतं.
हम्म. आर्थिक स्थितीच नाही. हम्म.
जे माझ्यावर प्रसंग आलेत, जे माझी फसवणूक झाली, मी आर्थिक वंचनेत सापडलो, काही लोकांनी मला घेरण्याचा प्रयत्न केला, ते माझी फसवणूक झाली, जे माझ्या बाबतीत झालं ते इतरांच्या बाबतीत होऊ नये, ही एक माझी त्यामागची तळमळ होती.
हम्म.
जे जे प्रश्न माझ्यापर्यंत यायला लागलेत ते मी साहेबांच्या माध्यमातून साहेबांच्या पर्यंत पोहोचवायचे आणि त्यातनं त्या लोकांचं निवारण करायचं.
हम्म. साहेब मार्ग काढायचे. बरोबर. पण आरोग्य सेवेशी संबंधित.
आणि साहेबांनी बरेच प्रश्न सोडवायचा प्रयत्न केले.
हम्म. हम्म.
ज्या ज्या घटकावर अन्याय होतोय ते जे जे घटक असतील, जे जे प्रश्न असतील महाराष्ट्रात, कोल्हापूर जिल्ह्यात एक आपलं अशी एक आपल्याकडे ओळख झाली की बाबा Eknath Shinde साहेब हा तेच माझ्यापर्यंत पोचायला लागले, बाबा Eknath Shinde साहेबांच्या जवळचा कार्यकर्ता आहे, त्यांचा कार्यकर्ता आहे तो साहेबांच्या पर्यंत नेतोय, म्हणजे एक विश्वास लोकांच्या मनात निर्माण झाला आणि ती लोक माझ्यापर्यंत पोचायची, मी जाणून घ्यायचो आणि ते विषय साहेबांच्या पर्यंत पोचवायचो.
हम्म. हम्म. मदतीची गरज असेल कोणाला तर ते त्याच्याकडे जायचं. माणूस आहे. हम्म. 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 हम्म.
मी तुम्हाला एक सांगतो,
हम्म.
आपल्या इस्पुर्ली गावचे आपल्या नजदीकचं एक उदाहरण सांगतो.
हम्म.
योगेश तांबेकर म्हणून आहेत, योगेश तांबेकर म्हणून एक गृहस्थ आहेत, त्यांची परिस्थिती हलाखीची, म्हणजे बेताची परिस्थिती, मिळवायचं नाही खायचं, त्यांचं कुटुंब ओके.
ओके. हम्म. हम्म.
त्यावेळेला त्यांना काही कारणास्तव त्यांचे दोन्ही जॉईंट रिप्लेसमेंट बॉलचा प्रॉब्लेम झाला.
बरोबर बरोबर.
काही कारणास्तव त्यांच्या फार मोठा प्रसंग आला, त्यांना काय करायचं सुचना. मग त्यांनी काय केलं की एका बॉलचं ऑपरेशन करायचं ठरवलं. त्यावेळेला मित्र परिवार असेल, घरातलं दागदागिने विकून म्हणा, मित्र परिवार कुणी कोणाकडून काय होईल ते मदत, लोकांच्याकडून पैसे घेऊन त्यांनी एक ऑपरेशन केलं. एका बॉलचं ऑपरेशन झालं, सक्सेस झालं. दुसरा पण बॉलचा प्रॉब्लेम होता, त्यांना ते ऑपरेशन करायचं होतं, करणं गरजेचं होतं.
बरोबर बरोबर, तोही करणं गरजेचं होतं.
पैसे तर नाहीत, करायचं काय?
बरोबर.
पहिलेच ऑपरेशन केले, त्यातनं अजून मी बाहेर पडलो नाही,
हे तुमच्याकडे आले होते.
काय करायचं हा त्यांना फार मोठा प्रश्न पडला.
हम्म
मग त्यांना समजलं की Sager Jadhav अशी अशी व्यक्ती आहे आणि ती ह्यातून तुला मार्ग काढू शकेल, 100% तुला ह्यातनं बाहेर काढणार.
हम्म
त्यांना समजल्यावर ती माझ्यापर्यंत पोहोचली. त्यांना मी म्हटलं काय झालं, तर असं असं झालंय म्हणले, आणि आता माझ्याकडे पैसे नाहीत, पहिलेच लोकांचं देणं आहे, आणि आता मी काय करू, मला ऑपरेशन तरी करायचं आहे, त्रास तरी खूप व्हायला लागलाय, घरात लहान लहान मुलं, पत्नी, आणि मी काय करायचं, कसं राहायचं आणि काय करायचं, का काय निर्णय घ्यायचा, ह्यो मला प्रश्न फार मोठा पडला.
हम्म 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 हम्म.
शेवटी मिळवता करता पुरुष मी घरात, मला काय करायचं सूचना झाले, आणि आता ते माझ्याकडे पैसे नाहीत, ऑपरेशन तरी करायला लागतंय, तर कुटुंबाची वाताहत व्हायला लागली आहे, त्या मुलांच्याकडे बघू वाटणं झाले, काय करायचं.
बरोबर बरोबर.
मी त्यांना सांगितलं, हे बघा म्हटलं, तुम्ही बाकीची काही काळजी करायचं काय काम नाही, तुम्ही पैसे हो विषय सोडा,
हम्म
तुम्ही ऑपरेशनच्या तयारीला लागा,
हम्म हम्म
तुम्ही जावा डॉक्टरांची कुठं करणार आहे तिथं अष्टराधारला किंवा कोणत्या हॉस्पिटलला तुम्ही जिथं तुम्हाला योग्य वाटते त्या ठिकाणी तुम्ही जावा, तुमची अपॉइंटमेंट घ्या, ऑपरेशनची तारीख फिक्स ठरवा आणि तुम्ही तुमच्या मार्गाला लागा.
हम्म हम्म.
पैसे हा विषय तुम्ही सोडून द्यायचा, जे काय लागेल ते माझ्यावर सोडा. मी डॉक्युमेंट सांगितले, त्या डॉक्युमेंटनुसार म्हटलं मला पेपर द्या, त्यानुसार माझं बघतो. त्याने डॉक्युमेंट दिली. मी मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाला मी अर्ज केला, ऑपरेशनची तारीख फिक्स झाली. त्यानंतर ऑपरेशन झाल्या झाल्यास लगेच दुसऱ्या दिवशी 1 लाख रुपये जमा झालेत.
पैसे त्वरेनं मदत मिळाली.
हा, त्वरित मदत मिळाली.
हम्म
ती मदत मिळाली, त्यात मला सहकार्य, मला एकनाथजी शिंदे साहेबांचं सहकार्य मिळालं, डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांचं सहकार्य मिळालं, मंगेशजी चिवटे साहेबांचं सहकार्य मला त्यात मिळालं.
हम्म.
ते ताबडतोब पैसे जमा झाले. मी दवाखान्यात भेटायला गेलो, त्यावेळेस त्यांच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू आले,
तुम्ही त्यांचं मोठं काम केलं.
आनंदाचे अश्रू आले. तिने हात जोडले, नाही म्हटलं माझं कर्तव्य आहे म्हटलं ते.
आभार मानायचे नसतात म्हणलं,
बरोबर.
माझं कर्तव्य म्हणून पार पाडलं म्हणलं मी. तुम्ही कसे आहे काळजी घ्या, व्यवस्थित राहा, सगळं झालं. त्यानंतर परत आपण त्यांना सिद्धिविनायक ट्रस्टच्या माध्यमातून 25,000ची मदत केली, त्यातनं ते व्यवस्थित झालं, पार पडले व्यवस्थित. त्यानंतर मला आमच्याकडे इस्पुर्ली हनुमान मंदिर आहे, जागृत देवस्थान आहे, तिथं आमची माझ्या माहितीनुसार माझी 5वी पिढी तिथं सेवा करते मंदिरात.
हं, हं. अच्छा, मंदिरात. ओके.
मग मी कुठं असलो काही जरी असलो तरी शनिवारच्या पालखीला यायचं.
हं.
त्यानंतर हरसिद्धनाथाची भाकणूक वगैरे होते, तिथं मोठं प्रस्थ आहे, तिथं भाकणुकीच्या वेळेला आमच्याकडे मान आहे, ती सेवा करत असताना ह्याच्यात मी शनिवारी पालखीला आलो इस्पुर्लीमध्ये. ही 8-10 मंडळी आलीत माझ्याकडे, घरची वगैरे सगळी ती, आणि चला म्हटले चहा घ्यायला. असाच मी चहा घ्यायला त्यांच्या घरी गेलो. घरी गेल्यानंतर चहा घेतला आणि त्यांनी माझा सत्कार केला. नाही म्हटलं मला माफ करा म्हटलं, मी एवढं फार सत्कार करायचो का एवढं मोठं काय केलेलं नाही म्हटलं. जर तुम्हाला आभारच मानायचं असलं तर एकनाथजी शिंदे साहेबांचा आभार माना. त्या माध्यमातून ते अति मी माझ्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, मुख्यमंत्री सहायता असेल किंवा सिद्धिविनायक ट्रस्ट असेल, मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून मी आजपर्यंत 6 ते 1000 लोकांना मी माझ्या माध्यमातून मी मदत केली.
600 ते 1000 कुटुंबांना ती मदत झालेली.
हा कुटुंबांना मी मदत केली. समजा आता तुमचा खर्च 8-10 लाखाच्या वर झाला आहे, मुख्यमंत्री सहायताचे 1 लाखच मिळतात, करायचं काय, परिस्थिती तरी बेताची, वरच्या पैशाचं काय करायचं.
हं. तर वरच्या पैशाचं काय करायचं?
त्यावेळेला यायचं, त्यांच्याकडनं पत्र घ्यायचं, साहेबांच्याकडे जायचं, सचिव साहेबांचा रिमार्क घ्यायचा, साहेबांची सही घ्यायची, मंगेश चिवटे साहेबांच्याकडे आणून द्यायचं, परत वाढीव निधी म्हणून विशेष बाब म्हणून 1 लाख रुपये परत मंजूर करायची आणि ती त्यांना परत मिळवून द्यायची.
हं. हं. हं.
अतिशय फार असं मोलाचं योगदान एकनाथजी शिंदे साहेबांच्यामुळं महाराष्ट्राला लाभलं फार. आणि आम्ही बघितलं की साहेबांच्यापर्यंत कुठलाही विषय नेला तर तो मागे येत नाही.
हं. हं. आजही.
आजही त्यांच्या कामाची खासियत आहे आणि ते सर्वसामान्यांना भेटणारं नेतृत्व आहे.
हं.
एक ज्योतिबावरचं पुजाऱ्यांचं कुटुंब एक आहे,
हं.
त्यांची पण एका अशा जमिनीमध्ये फसवणूक झाली होती.
हं, हं.
मी तो विषय साहेबांच्या पर्यंत नेला
हं.
आणि त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न केला. कुटुंब फार मोठ्या संकटात होतं, फार मोठ्या अडचणीत होतं. त्यांना साहेबांच्या माध्यमातून आपण बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. तसा सांगतो तुम्हाला, बरेच आरोग्यविषयक बऱ्याच बऱ्याच घटना आहेत.
हं.
एक वाळव्याचं गृहस्थ आहेत, आमच्या गावातील एक व्यक्ती आहेत पांडुरंग आळवेकर म्हणून, त्यांचे ते पाहुणे आहेत.
हं.
पांडुरंग आळवेकर माझ्याकडे आले, मला म्हटले की असं असं आमच्या पाहुण्याचा एका ऍक्सिडेंट झाला आहे आणि तुझ्या माध्यमातून काय मदत करता येते काय बघ. मग ठीक आहे म्हटलं, जाव्या चला. मी स्वतः त्यांना गाडीत माझ्या घेतलं आणि त्यांच्या घरी गेलो. बघितलं तर एक वय कवळं होतं त्याचं, मला वाटतंय 24 ते 26च्या वयाचा तो मुलगा होता आणि तो कागल कारखान्याला कामावर होता आणि जाता जाता त्याचा ऍक्सिडेंट झाला होता आणि फार वाईट परिस्थितीत त्याचा ऍक्सिडेंट झाला होता.
हं, हं, हं.
त्याची ऑपरेशन एवढी झाली होती की विचार करण्याच्या पलीकड ऑपरेशन झाली होती.
हं. अच्छा.
फार परिस्थिती वाईट झाली होती आणि बऱ्यापैकी त्यांच्या घरची पण परिस्थिती अतिशय नाजूक असल्यामुळे, ती पण एकुलता एक मुलगा असल्यामुळे त्यांच्या एक आशा होती काही करून मुलगा वाचला पाहिजे, खरं ती परिस्थिती येत नव्हती. शेवटचं एक ऑपरेशन त्यांचं फार मोठं होतं, ते काय त्यांना साध्य करता येईना, कोणाकडून मदत होत नव्हती, आर्थिक परिस्थिती नाही आणि फार परिस्थिती डेंजर होती, काय करायचं त्यांना सुचत नव्हतं.
हं. आर्थिक स्थितीच नाही. हं. हं.
त्यानंतर त्यांनी काय केलं, तर मी माझ्यापर्यंत विचारल्यानंतर आम्ही गेलो त्यांच्या घरी, बघितलं तर परिस्थिती फार वाईट होती.
हं.
मला तर त्यांना मदत करायची होती, काय करायचं मला सुचना. मी आमच्या वरिष्ठांचा सल्ला घेतला, असं असं झाले नाही काय करायचं. त्यावेळेला ते म्हणलेत काय, त्यांना पेशंटला मुंबईत घेऊन ये म्हणलेत, मुंबईत घेऊन ये म्हणलेत. मग ठीक आहे म्हणलं, त्यांची फाईल वगैरे घेतली मी एकदा जाऊन साहेबांना दाखवली, तिथं वरिष्ठांना आमच्या मंगेश चिवटे साहेबांच्या माध्यमातून दाखवली, तिथं डॉक्टरांना भेटलो, दाखवली, तर ते म्हणले ऑपरेशन होऊ शकते, काय अडचण नाही.
हं. हं.
मंगेश चिवटे साहेबांनी तिथं स्वतः फोन केला, श्रीकांत शिंदे साहेबांनी तिथं स्वतः फोन केला, श्रीकांत शिंदे साहेबांनी त्यात फार मोठं योगदान केलं, तिथं फोन केला स्वतः त्यांनी.
हं.
आणि आम्ही त्यांना, मी माझ्या स्वतः माझ्या गाडीत घालून मुंबईला घेऊन गेलो आणि ते ऑपरेशन यशस्वी झालं आणि तो मुलगा अतिशय चांगला झाला आणि त्या संकटातून तो बाहेर पडला.
हं. हं. असे असंख्य उदाहरणं तुमच्याकडं.
असंख्य असं असंख्य असंख्य उदाहरण आहेत.
हं. हं.
इस्पुर्लीतला कृष्णात खाटके म्हणून एक आहे, कृष्णात कांबळे म्हणून आहेत, त्यांचं पण आपण ऑपरेशन केलंय.
हं. अच्छा.
यशवंत पाटील बासनकर म्हणतात त्यांना, त्यांचं पण मी परवाच ऑपरेशन, परवाच बॉल रिप्लेसमेंटचं ऑपरेशन केलं. ते तर ऑपरेशन व्हायच्या आदल्या दिवशी आपण पैसे जमा केले त्यांचे, व्हायच्या आधी पैसे जमा झाले, मुख्यमंत्री सहायताचे पैसे.
ऑपरेशन व्हायच्या आधी पैसे झाले. पण लोक तुमच्याकडे इतक्या विश्वासानं काय येत आहेत?
काय ते मार्ग निघेल
नाही, पण तुमच्याकडेच का? काय विश्वास वाटतो त्यांना तुमच्याबद्दल?
माझं आणि साहेबांच्या माध्यमातून काहीतरी होतंय, ह्यो काहीतरी करू शकतोय म्हणून लोक माझ्यापर्यंत येतात.
हं. हं, हं.
आणि लोकांना एक विश्वास आहे की सागर जाधव पर्यंत एखादा विषय नेला की तो 100% विश्वास साहेबांच्या माध्यमातून पूर्ण होतोय, म्हणून लोक माझ्याशी कनेक्ट झाले.
हं.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.